जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जे काही अपडेट असेल तर ती अपडेट आपण वेळोवेळी सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर कंत्राट शिक्षक भरती जी आहे तर ती आपल्याला माहिती आहे की 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळा असेल तर त्या ठिकाणी सध्या बघा भरती होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी प्रक्रिया ती प्रक्रिया सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी कंत्राट भरती अगोदर महत्त्वाची ह्या ठिकाणी बघा बदली प्रक्रिया होती. तर ती बदली प्रक्रिया म्हणजे ज्या ठिकाणी 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या आहे तर अशा ठिकाणी 2 शिक्षक सध्या बघा कार्यरत आहे आणि हे जे 2 शिक्षक आहे तर ह्या 2 शिक्षकामधून एक जो शिक्षक असेल तर एका शिक्षकाची बदली सध्या होणार आहे समुपदेशनाने आणि त्यानंतर तेथे ते पद जे रिक्त झालं तर ह्या पदावरती सध्या बघा एक प्रमाणे जो काही कंत्राटी शिक्षक असेल तर तो कंत्राटी शिक्षक सध्या इथं रुजू होणार आहे. तर एकंदरीत जे काही जिल्हा परिषदचे सर्व ह्या ठिकाणी जे शिक्षक आहे तर ते शिक्षकांमध्ये बरेचसे जे काही बदली प्रक्रियेने सध्या बघा जाण्यास इच्छुक असेल तर त्या संदर्भात जे काही अर्ज असेल तर तो अर्ज देखील मागवण्यात आला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी सध्या कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही कंत्राटी शिक्षक भरती आहे तर हे जी काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी सध्या बघा कोणकोणत्या ठिकाणी असणार आहे. तर इथं प्रथम जी असेल तर ती म्हणजे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद, बरोबर. तर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला सर्वात जास्त वेकेन्सी पाहायला मिळतात. त्यानंतर 2 नंबरचं जर बघितलं तर मनपा, म्हणजे ज्या जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी बघा महानगरपालिका असेल तर त्या ठिकाणी देखील ज्या काही महानगरपालिकेच्या शाळा असेल तर त्या ठिकाणी देखील सध्या बघा भरती होणार आहे. तिसरं म्हणजे आपण बघितलं नगरपालिका किंवा नगर परिषद नपा, तर ह्या ठिकाणी देखील सध्या बघा कंत्राटी जी काही स्वरूपात भरती असेल तर ह्या नपाच्या शाळा असेल त्या ठिकाणी देखील होणार आहे. पण सर्वात जास्त जर वेकेन्सीचा आपण विचार केला तर सर्वात जास्त वेकेन्सी म्हणजे जिल्हा परिषदमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्हा परिषदचे जे काही कार्यवाही असेल तर ती सध्या सुरुवात झाली आहे. तर ह्या ठिकाणी बघा जे काही माळशिरसमध्ये भरणार सर्वाधिक कंत्राट भरती अशा पद्धतीने इथे सध्या न्यूज आली होती. तर ही जी न्यूज आहे तर ही न्यूज म्हणजे सोलापूर जिल्हा परिषद जी काही सोलापूर आहे, बरोबर, जिल्हा परिषद सोलापूरची सध्या बघा ही न्यूज आलेली आहे. म्हणजे ह्या सोलापूर जिल्हा परिषदमध्ये एकट्या जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी जे काही रिक्त असलेली पदं असेल म्हणजे 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेली जी काही पदं असेल तर ती पदे नेमकी किती आहे ते देखील तुम्हाला पुढे सांगतो. परंतु बघा जी काही कंत्राट शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरती नेमकी कधी सुरुवात होणार तर त्या संदर्भात बरेच उमेदवारांचा प्रश्न होता. तर इथं बघा जिल्हा परिषद पुढील आठवड्यात होणार भरती प्रक्रिया, म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद जी काही सोलापूर आहे तर जिल्हा परिषद सोलापूरची भरती प्रक्रिया एकंदरीत ह्या ठिकाणी संपूर्ण जिल्हा परिषद असेल तर त्यांच्या भरती प्रक्रिया पुढील आठवड्यामध्ये म्हणजे जो काही नेक्स्ट वीक आहे, बरोबर, तर नेक्स्ट वीकमध्ये सध्या बघा सुरुवात होईल. तर त्या अनुषंगाने जी काही पुढील कार्यवाही होती तर ती म्हणजे बदली प्रक्रिया संदर्भात तर ती सध्या अंतर्गत जी काही प्रोसेस असेल तर ती सध्या सुरू आहे. तर आता इथं जी काही सोलापूरची न्यूज आहे तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाअंतर्गत एकूण बघा या ठिकाणी 53 कंत्राटी शिक्षक भरती करण्यात येणार आहे. त्यास सर्वाधिक बघा शिक्षक माळशिरस तालुक्यात भरण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत 10 किंवा बघा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत 2 शिक्षक जे आहे तर त्या 2 शिक्षकांच्या जागी एक शिक्षक सध्या कंत्राटी भरती करायचा निर्णय शासनाने या ठिकाणी घेतला आहे. त्यानुसार प्राथमिक असेल शिक्षण विभागाने समायोजनाची प्रक्रिया सध्या इथे सुरुवात झालेली आहे. म्हणजे इथे बघा जे काही समायोजनाची प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या सुरुवात झाली. म्हणजे जी काही बदली प्रक्रिया होती, बरोबर, तर ती बदली प्रक्रियेला या ठिकाणी अंतर्गत जे काही बाबी होत्या तर त्या सध्या बघा सुरुवात झाली आहे. आणि एकंदरीत या ठिकाणी जे काही सोलापूर जिल्हा परिषदमध्ये एकूण 53 जे काही शाळा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला वेकन्सी सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे 53 जे काही वेकन्सी असणार आहे तर त्या सध्या इथं भरण्यात येणार आहे पुढील आठवड्यामध्ये. तर जिल्हा परिषदचे बघा 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरील 2 शिक्षकातून एका शिक्षकाचे समायोजन या ठिकाणी इतर शाळेत करण्यात येत आहे. त्यासाठी शिक्षण विभागाने या ठिकाणी बघा पुढे काय म्हटलं आहे की गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र जे असेल तर ते पाठवलेलं आहे. त्यानुसार चालू आठवड्यात ही प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी गट शिक्षणाधिकारी यांना दिलेली आहे, बरोबर. म्हणजे जे काही पत्र आहे तर ते गट शिक्षण अधिकाऱ्यांनी सध्या बघा महत्त्वाचं या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे पत्र जे असेल ते बदली संदर्भात. म्हणजे जे शिक्षक आहे तर त्यांचं समायोजन करण्यासंदर्भात जी प्रक्रिया होती तर ती प्रक्रिया सध्या बघा इथं सुरू होती. त्या अनुषंगाने जे काही जाहिरात होत्या तर त्या जाहिरात आपल्याला इथं कोणत्याही प्रकारच्या सध्या बघा पाहायला मिळत नव्हत्या. म्हणजे ही जी बदलीची प्रक्रिया होती तर ती बदली प्रक्रिया संदर्भात जे काही प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या प्रोसेसही होत होती, बरोबर. त्यानुसार जे काही पत्र आहे तर ते पत्र देखील पाठवलेलं आहे. आणि त्यानुसार बघा जिल्ह्यातील 9 तालुक्यातील शिक्षकांचे समायोजन पूर्ण झाल्यानंतर पुढील आठवड्यात कंत्राटी शिक्षक पदभरती अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात लवकरच कंत्राटी शिक्षक भरती इथं बघा होणार आहे. म्हणजे जे काही नेक्स्ट वीक असेल, बरोबर, तर नेक्स्ट वीकमध्ये सध्या बघा अर्ज जे असेल तर अर्ज असेल तर ते सध्या मागवण्यात येणार आहे. तर जे उमेदवार जिल्हा परिषद बघा सोलापूरचे असेल, बरोबर, म्हणजे सोलापूर जिल्हा परिषदमधून तुम्ही जर असाल आणि त्या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नेक्स्ट वीकमध्ये सध्या बघा अर्ज प्रक्रिया इथं सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने इथं जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया म्हणजे बदलीची प्रक्रिया होती. तर बदलीची प्रक्रिया इथं बघा जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस सध्या सुरुवात झालेली आहे. तसंच बघा इथे जवळपास जी जिल्हा परिषद आहे सोलापूर, तर बघा ही जी न्यूज आहे तर ही सोलापूरची आहे, बरोबर. तर सोलापूरमध्ये एकूण 53 शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमण्यात येणार आहे, बरोबर. ही नियुक्ती एका वर्षासाठी राहणार आहे. म्हणजे जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती किती वर्षासाठी असणार आहे, बरोबर, किंवा कशी असणार आहे त्या संदर्भात तुम्हाला पुढे देखील मागे आपण व्हिडिओ देखील त्या संदर्भात बनवला आहे. तर एक वर्षासाठी सध्या इथं नियुक्ती असणार आहे. त्यानंतर काम समाधानकारक झालं तर पुढे बघा जे काही रिन्युअल असेल तर ते रिन्युअल देखील होणार आहे. त्या अनुषंगाने सध्या जे पत्र होतं शिक्षण आयुक्त कार्यालय त्याच्या मार्फत सध्या पत्र निघालेलं आहे. बघा पुढे काय आहे, त्या शिक्षकांचे ज्ञानदान बघून पुढील नियुक्ती ठरवण्यात येणार आहे, बरोबर. म्हणजे जे काय रिन्युअल असेल तर तुम्ही कशा पद्धतीने तिथे परफॉर्मन्स होता तुमचा एक वर्षाचा तर तो सध्या बघा त्या ठिकाणी तुमचं ॲनालिसिस होणार आणि त्यानंतर पुढील जी काही पद सध्या बघा जी काही वाढवायचं आहे किंवा नाही कालावधी तर तो ठरवण्यात येईल. तसेच कंत्राटी शिक्षक असलेल्या शाळांची पटसंख्या वाढल्यास त्या ठिकाणी पूर्ण वेळ शिक्षक देण्यात येणार आहे, बरोबर. म्हणजे 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे आणि तिथे जर पटसंख्या असेल, पटसंख्या जर वाढली तर तिथं सध्या बघा कायमचा जो काही शिक्षक असेल तर तो कायमवाला शिक्षक सध्या त्या ठिकाणी देणार आणि तेव्हा तुमची जी काही नियुक्ती असेल कंत्राटी स्वरूपात तर ती नियुक्ती सध्या बघा तिथं रद्द होईल किंवा समाप्त त्या ठिकाणी होईल. तर त्या अनुषंगाने पत्र देखील इश्यू आहे, बरोबर. तर एकंदरीत बघा जिल्हा परिषद ह्या ठिकाणी सोलापूरची नेमकी किती वेकेन्सी आहे, बरोबर. म्हणजे सोलापूर संदर्भात या ठिकाणी वेकेन्सी जी आहे तर ही फक्त बघा जिल्हा परिषदची आहे, बरोबर. तर इथं नपा देखील असू शकतात किंवा मनपा देखील असू शकते, बरोबर. तर त्यांच्या देखील वेकेन्सी आपल्याला पाहायला इतर जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी बघा मिळू शकतात. तर आता हे सोलापूरचं आहे, तर ह्याच्यामध्ये बघा अक्कलकोटमध्ये 6, बार्शीमध्ये 4, करमाळामध्ये 6, माढामध्ये 8, त्यानंतर माळशिरसमध्ये 11, मंगळवेढामध्ये 7, मोहोळमध्ये 2, पंढरपूरमध्ये 5, सांगोलामध्ये 4 असे एकूण 53 जे काही वेकेन्सी असणार आहे शिक्षकांची तर ती सध्या इथं भरण्यात येणार आहे, बरोबर. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही शिक्षणाधिकारी आहे कादर शेख सर, तर त्यांचं देखील स्टेटमेंट आहे. तर 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये शिक्षकांच्या समायोजन प्रक्रिया तात्काळ राबवण्यात येणार आहे. त्यानंतर कंत्राटी भरतीचे जे काही अर्ज असेल तर ते सध्या बघा इथं मागवण्यात येणार आहे आणि एकूण 9 ह्या ठिकाणी तालुक्यातील एकूण बघा 53 शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती होणार आहे असं हे स्टेटमेंट इथं देण्यात आलं आहे. म्हणजे जी बदली प्रक्रिया होती तर ती बदली प्रक्रिया संदर्भात कार्यवाही असेल तर ती सध्या चालू आठवड्यामध्ये सध्या बघा होणार आहे आणि जो काही पुढचा आठवडा असणार आहे, बरोबर, पुढचा आठवडा असणार आहे तर आपल्याला जे काही अर्ज असेल तर ती अर्ज प्रक्रिया सध्या होणार आहे. तर जशी जाहिरात येईल तशी तुम्हाला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सध्या बघा जे काही पोस्ट असेल किंवा व्हिडिओ असेल तर तो तर येईलच आणि जी सध्या PDF file असेल अर्जाची वगैरे तर त्या संदर्भात बघा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल सध्या जॉईन करून घ्या, द गुरुजी नावाने आहे, बरोबर. तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तिथे तुम्हाला संपूर्ण जे काही भरती प्रक्रियेसंदर्भात अर्ज असेल, बरोबर, किंवा मग जे सध्या पत्र असेल तर ते तुम्हाला तेथे अवेलेबल होऊन जाईल. तर सध्या तरी ही प्रक्रिया सध्या होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, बरोबर, तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे तो देखील जॉईन करून घ्या. तर ही सध्या महत्त्वाची जी काही कंत्राट भरती संदर्भात जी संख्या होती तर ही फक्त जिल्हा परिषदची आहे हे लक्षात ठेवा. तर अशा जे काही कंत्राट ज्या पदं असेल तर ते पदं सध्या असे बघा इथं संख्या आहे तर ती हळूहळू आपल्याला माहिती पडत आहे. प्रत्येक जिल्हा परिषदची कुठं किती संख्या आहे तर ते देखील सध्या आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सध्या सांगणार आहोत. तर आवर्जून व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बरोबर. तर अशाच प्रकारची माहिती तुम्हाला वेळोवेळी सध्या आपण तुमच्यापर्यंत देऊ, बरोबर. तर सध्या पुढील आठवड्यामध्ये जी प्रक्रिया असेल अर्ज प्रक्रिया तर ती जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात बघा होणार आहे. तर जसा अर्ज प्रक्रिया संदर्भात माहिती आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तसंच तुमच्या काही समस्या असेल तर त्या समस्या किंवा काही डाऊट असेल, कमेंट असेल तर ते तुम्ही कमेंट देखील करू शकतात, जेणेकरून तुम्हाला इथे त्या कमेंटचं जे निराकरण असेल तुमच्या समस्येचं तर ते बघा नक्की आपण करू. तर तुमचे काही क्युरी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रिया सध्या बघा अर्ज प्रक्रिया सध्या सुरुवात होणार, तर हे लक्षात ठेवा. म्हणजे इथं जास्तीत जास्त उमेदवारांनी अर्ज तुम्ही करू शकता. स्थानिक जे उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी या ठिकाणी प्राधान्य असणार आहे, बरोबर. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आवर्जून तुम्ही या ठिकाणी बेल आयकॉन असेल ते देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असे जे नोटिफिकेशन असेल तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. पुढील इन्फॉर्मेशनसाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.